नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
दत्तवाड नदीपात्रात आज संध्याकाळपर्यंत पाणी पोहोचेल, आमदार यड्रावकर यांची माहिती. शिरोळ तालुक्यातील दूधगंगा नदीचं पात्र कोरडं पडल्यामुळं परिसरातील शेतकऱ्यांना गंभीर अडचणींना सामोरं जावं लागतंय. उन्हाळ्याच्या झळांनी शेतीसाठी पाण्याचा अभाव निर्माण झाल्यानं अनेक गावांमध्ये पिण्याच्या पाण्याचाही प्रश्न गंभीर होत चाललाय. या पार्श्वभूमीवर जलसंपदा विभागाला धरण क्षेत्रातून तातडीनं पाण्याचा विसर्ग करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्याचबरोबर कारदगा येथील बंधाऱ्यातील बरग्यांची उंची देखील 2 फुटांनी कमी करण्यात आली असल्यानं आज सोमवार सायंकाळपर्यंत दत्तवाड नदीपात्रात पाणी पोहोचेल, अशी माहिती आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दिली आहे. आमदार यड्रावकर यांनी दिलेल्या सूचनेनुसार धरणातून पाणी 400 क्युसेक्सनं सोडण्यात येत आहे. त्याचबरोबर कारदगा येथील बंधाऱ्यातील बरग्यांची उंची 2 फुटांनी कमी करण्यात आली आहे. त्यामुळे आज सोमवारी सायंकाळपर्यंत दत्तवाड दूधगंगा नदीपात्रात पाणी पोहोचेल. नदीपात्र कोरडं असल्यामुळं पशुधनालाही पिण्याचं पाणी मिळण्यात अडचणी येत होत्या. त्यामुळे नागरिकांमध्ये अस्वस्थता होती. मात्र आमदार यड्रावकर यांनी वेळेवर लक्ष घालून संबंधित विभागांना तातडीनं कृती करण्यास भाग पाडलं. यामुळे शेतकऱ्यांमध्ये दिलासा निर्माण झाला असून दूधगंगा काठावरील अनेक गावांमध्ये समाधान व्यक्त करण्यात येत आहे.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.